नमस्कार, Nisha's रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी बनवणार आहे हराभरा कबाब. चला तर मग कृतीला सुरुवात करूया. हराभरा कबाबसाठी लागणारे साहित्य: 4 किसलेले गाजर, बारीक कापलेले 4 शिमला मिरची, एक फ्लॉवर किसून घेतलेला, 4 उकडून किसलेले बटाटे, अर्धी वाटी बारीक कापलेली फरसबी, बारीक चिरलेली कोथिंबीर, अर्धी वाटी मटार, एक जुडी पालक स्वच्छ साफ केलेला आणि धुवून घेतलेला. मी पाणी गरम करायला ठेवले आहे. पाण्याला एक उकळी आल्यावर मटार आणि पालक घालेल. पालकाला एक उकळी आल्यावर थंड पाण्यामध्ये पालक आणि मटार काढून घेऊया. पालक गार झाल्यावर ब्लेंडरमधून जाडसर वाटून घेऊया. कढईत 2 चमचे तेल, 7-8 मिरच्या, 1.5 इंच आलं वाटून घेतलेलं, 2 मिनटं परतून घेऊया. चिरलेली शिमला मिरची, बारीक किसलेले गाजर, फरसबी 2 मिनटं परतून घेऊया. बारीक चिरलेली शिमला मिरची, किसलेला फ्लॉवर, वाटलेला पालक, सर्व मिश्रण मिक्स करून घ्या. गॅस फास्ट ठेवा. सर्व भाज्या कोरड्या होईपर्यंत परतत राहा. एका परातीत थंड करायला ठेवा. मिश्रण थंड झाल्यावर त्यात किसलेला बटाटा, 1 चमचा जिरे पावडर, 1 चमचा धणे पावडर, 1 चमचा चाट मसाला, चमचा मिरची पावडर, चवीनुसार मीठ, कोथिंबीर, 4 ते 5 चमचे कॉर्नफ्लॉवर मिक्स करून घ्या. गोळे करून घ्या. तुम्हाला जी साईज पाहिजे त्यानुसार गोळे करून घ्या. कोटिंगसाठी मी इथे ब्रेड क्रम्बचा वापर केलेला आहे. मीडियम गॅसवर गोल्डन कलर येईपर्यंत कबाब तळून घ्या. अशा पद्धतीने मुलांना घरी हराभरा कबाब बनवून द्या. मुलांच्या पोटात भाज्या पण जातील. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.